नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर धनगर समाजाने लोकसभेच्या निवडणुकीतून विधानसभेची तयारी करावी. मी आत्तापर्यंत मते देण्याचं काम केलं, आता मी निवडणूक लढवून निवडून येण्याचं काम करणार. हा आत्मविश्वास धनगर समाजाला पहिल्यांदा तयार करावा लागेल. धनगर समाजाचा आत्मविश्वास जर मजबूत असेल तरच इतर जाती धर्माचा समूह धनगर समाजाबरोबर निश्चिंत जुळणार. त्यासाठी धनगर समाजाला कट्टर जातीवादी बनावे लागेल. म्हणजे एक संघ धनगर समाज म्हणून ओळख इतर जाती धर्मातील सर्वांना द्यावी लागेल. कट्टर जातीवाद म्हणजे जातीवाद निर्माण करणे असा नसतो, मी माझ्या जातीचे राजकारण सक्षम करणे असा होतो. जातीला कट्टर जातीवादी बनवण्यासाठी प्रत्येक कुटुंबाचा त्यामध्ये हातभार असावा लागतो, सहकार्य असावे लागते. धनगर समाजाने कट्टर जातीवादी बनत असताना इतर जाती धर्मातील समूहांना जोडण्याचं काम करणे. इतर जाती धर्मांची समूहांना आपल्याकडे कसे झुकवता येईल तो प्रयत्न निश्चित करत राहा. इतर जाती धर्मातील समूह जुळत नाही म्हणून प्रयत्न सोडू नका. सकारात्मक विचार करा, एक दिवस ते निश्चित जुळतील. स्वतःला कधी राजकारणात कमजोर समजू नका. स्वतःला राजकारणात बळकट समजावे, तेव्हाच इतर जाती धर्मांचे समूह निश्चित धनगर समाजाबरोबरच जुळतील. नकारात्मक विचार पराजयाची पायरी आहे, सकारात्मक विचार विजयाची पायरी आहे. निवडणुकीसाठी खूप मोठा पैसा लागतो हा भ्रम डोक्यातून काढून टाका. पैदल फिरा, मोटरसायकलीने फिरा, सायकलने फिरा, प्रचार तेवढाच होईल. तरी विधानसभेची तयारी करा. धनगर समाजाकडे वैचारिक श्रीमंती असावी. ज्या समाजाकडे वैचारिक श्रीमंती असेल तो समाज सामाजिक लढाई असो, राजकीय लढाई असो, या सर्व लढाईमध्ये पहिल्या दर्जामध्ये नेहमी राहणार. म्हणून धनगर बांधवांना मी विनंती करते, पैसा नाही म्हणून निवडणूक लढायची नाही, ही वैचारिक दारिद्र्य आहे. धनगर बांधवांना पुन्हा आवाहन करते, लोकसभेच्या निवडणुकीची विधानसभेची तयारी करा. श्रीमंत राजे मल्हारराव होळकर यांचे वारसदार बना. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.